रोज रोज भाजी काय बनवायची हा प्रश्न प्रत्येक गृहिणीसाठी मोठा गहन असतो. त्यातूनही जर काही भाज्या घरच्यांना आवडत नसेल आणि अर काही लोकांना आवडत असेल तर मग तो विचारूच नका. तर काही भाज्या आवडत्या असतात तर काही ना आवडत्या असतात, हो की नाही? मग आणखी मोठा प्रश्न तयार होतो. तर अशाच नावडत्या भाज्यांना आवडते कसं बनवणार आहो ते आज आपण इथे बघणार आहोत. तर आज आपण बघ बनवणार आहोत मस्त साधी सोपी सर्वांना आवडेल अशी पत्तागोबीची भाजी, तेही कुठल्याही प्रकारचा वास न येता एवढी छान आपण पत्तागोबीची भाजी बनवणार आहोत. राम राम मंडळी, आपल्या सर्वांच्या Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला तर मग बनवूया आपण पत्तागोबीची भाजी. पण पत्तागोबीची भाजी बनवण्याच्या आधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवूया. यासाठी काय केलं आहे मी, इथे एक पत्तागोबी घेतलेली आहे. घेतानाच व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे कुठे बाहेरून कीड वगैरे नाही आहे आणि त्याचे पानं व्यवस्थित आहे का ते पाहून बघायचं आणि नंतरच घ्यायचे. ते घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुतली, त्याच्यानंतर बारीक बारीक चिरली, चिरल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतली. आणि त्यानंतर एक महत्त्वाची टीप म्हणजे काय, तर पत्तागोबी बनवताना उकळतं पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हलकंसं ब्लांच केल्यासारखं पत्तागोबीला त्यामधून काढून घ्यायचं. त्यामुळं काय होतं की आपली पत्तागोबी एकदम स्वच्छ होऊन जाते आणि उकळल्यामुळं तिचा वास पण निघून जातो. त्याच्यानंतर इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये त्यामध्ये जिरं मोहरी ची फोडणी दिली. जर तुम्ही कढीपत्ता घातला तर फारच छान. सोबत तुम्हाला अद्रक लसूण पेस्ट घालायची असेल तर तीसुद्धा घाला. आणि हो, फोडणीला जर लसूण घातला तर विचारूच नका. हे सर्व झाल्याच्यानंतर यामध्ये मी जी आपण पत्तागोबी उकडून घेतली होती हलकीशी, तिला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे तिचं पूर्ण पाणी निथरून जाते. त्याच्यानंतर ती पत्तागोबी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स केली, दोन मिनिट तिला व्यवस्थित शिजू दिली. त्याच्यानंतर मी इथे मसाले टाकलेले आहे. मसाल्यामध्ये टाकलं काय तर फक्त तिखट, हळद, गोडा मसाला, आमचूर पावडर आणि तुमच्याकडे धने पावडर वगैरे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर इथे एक टोमॅटो होता, त्याला चिरून मी टाकून घेतलेलं होतं. ते सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. आणि आता म्हणाल की तुम्ही हे वरून आणखी काय टाकलं, तर ती अद्रक लसूण आणि टोमॅटोची पेस्ट होती, ती उरली सुरली मी पुन्हा टाकलेली होती. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं सर्व. पाच ते दहा मिनटात मंद आचेवर भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची. बघा कलर किती छान आलेला आहे आणि चवीला तर ही एक नंबर भन्नाट लागते बरं का. आता यामध्ये शिजवताना पाणी टाकण्याची बिलकुलही गरज राहत नाही आणि भाजीची चव म्हणाल तर एकदम अप्रतिम. एकदा नक्की करून बघा.